आम्हाला बऱ्याच वेळा वाटतं देवानं आमच्यातला दुष्काळ घालवावा, पण दुष्काळ घालवण्यासाठी तुमचं संपणं पण गरजेचं आहे.
आमेन.
संपलं पाहिजे सगळं. का संपलं पाहिजे? सृष्टीची निर्मिती करताना बायबलमध्ये असं लिहिलंय, आकार विरहित व ती शून्य होती. तुम्ही जोपर्यंत शून्य होत नाही ना तोपर्यंत देव आणि तुम्हाला आकार पण देणार नाही. आणि तुम्हाला संपलो, संपणं हाच तुमच्या विश्वासाचं परिमाण आहे.
आमेन.
तुम्ही संपता आहे, तुमच्या विश्वासाची पातळी आहे, सगळीकडनं संपणार आहे. तुमच्या घरात काही नसेल. आणि एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जे तुमचं थोडकं आहे ते देवाला देऊन टाका.
हालेलुया.
थोडकच तुमच्याकडे आहे. एलियाच्या स्वाधीन करून टाकलं. आता एलियाच्या स्वाधीन केल्यावर बायबल सांगतं की त्या ठिकाणामध्ये एलिया म्हटला, आता तू नंतर मला भाकर दे, मग तुझ्या मुलासाठी आणि तुझ्यासाठी भाकर भाज. आणि शास्त्र सांगतं साडेतीन वर्ष तिची भाकर, एक भाकर, परंतु ते तिचं परिमाण होतं, ती एक भाकर.